M I D C police Thane Solapur शहर हद्दीत होणाऱ्या घरफोडी व मोटारसायकल चोरांची माहिती काढून तसेच आरोपितांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याकामी पोलीस आयुक्त एम राजकुमार व पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी सूचना दिले होते. एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर हद्दीत सक्त पेट्रोलिंग करून हस्ते परहस्ते बातमीदारांच्या मदतीने कसोशीने घरफोडी करणाऱ्या व मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहरकडील एकूण सहा गुन्हे उघडकीस आणून एकूण एक लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम व पाच मोटारसायकल हस्तगत करण्यात आले आहे. एक मोटारसायकलचा पोलीस अभिलेख तपास करीत आहेत. शाहरुख उर्फ आलम मोहम्मद इसाक तांबोळी, वय तीस, राहणार मुळेगाव रोड, सरबदेनगर, सोलापूर शहर, एमआयडीसी पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकोणीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, नावी कलम तीनशे ऐंशी. दोन विधी संघर्षग्रस्त बालक, एमआयडीसी पोलीस स्टेशन, गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकोणसत्तर दोन हजार चोवीस, बादवी कलम चारशे चौपन्न तीनशे ऐंशी. सूर्यकांत आप्पा एलगार, वय एकोणचाळीस, राहणार जयप्रकाश नारायणनगर, मुळेगाव रोड, जुना विडी घरकुल, सोलापूर. तसेच सैपन नुरुद्दीन बागवान, वय तीस, राहणार चारशे दहा किसान नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर यांना अटक करण्यात आले. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक विजय खोमने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Nandkishor Solanke, police head constable Rakesh Patil, Nana Obale, Deepak Doke, Sachin Bhange, police Naik Mangesh Gaikwad यांच्या पथकाने पार पाडली.